नमस्कार, सिम्पल कुकिंगच्या या भागात ना तुमची होस्ट वासंती घोसपुरकर आज तुम्हाला एक नवीन रेसिपी शिकवणार आहे. शिकवणार आहे म्हणजे सांगणार आहे, थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, नॉट शिकवणे. माझ्यापेक्षाही खूप साऱ्या सुगरणी असतील ज्यांनी खूप बक्षीसही मिळवली असतील. मी त्या मानाने काहीच नाही, पण माझ्याजवळ जे काही आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. आलू मटर पराठा, नुसता मटर पराठा नाही आहे हा, आपण मटर आलू पराठा पण म्हणू त्याला. तर चला आता त्याला काय साहित्य लागतं, कमी लागतं या रेसिपीला खूप साहित्य कमी लागतं, मसाले कमी लागतात, होतेही पटपट. ब्रंचसाठी ही रेसिपी फारच उत्कृष्ट आहे. चला तर मग आपण बघूया काय पाहिजे ते. एक बटाटा मी उकडून घेतला आहे आणि तो किसून घेतला आहे. ही बटाटा आणि हा मटर, बस. याच्या पलीकडे याच्यामध्ये साहित्य काहीच नाही. याचा मसाला बनवण्यासाठी 3 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण, अर्धा चमचा जिरं, मीठ यात टाकलेलं नाही, फक्त एवढंच केलं. यात कोथिंबीर पण मी टाकली नाही. आणि ही कोथिंबीर. याचं कव्हर बनवण्यासाठी मी या कपाने 1 कप मी पीठ घेतलं आहे आणि या चमच्याने 2 चमचे मैदा या पिठात टाकलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण आता मसाला बनवून घेऊया. चला तर मग पॅन ठेवला आहे मी आणि यामध्ये मी आता तेल घालते पॅनमध्ये थोडंसं. आणि तेल घातल्यानंतर फक्त हा आपल्याला हिरव्या मिरचीचा हा जो मसाला आहे हा फक्त त्यामध्ये टाकायचा आहे. अक्षरशः मी एक पळी पण नाही, ती अर्धी पळीच होती आणि ही माझी अर्धी पळी, बस एवढंच तेल मी यामध्ये टाकलं. आता हे तेल चांगलं तापू देत, त्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड करूया. बघा, ब्रंच असतो, ब्रंचला काय करायचं, ब्रंचला काय करायचं सारखं सारखं, मग खूप सारे असे साऊथ इंडियन म्हटल्यानंतर त्याला तयारी पाहिजे, पंजाबी रेसिपीज म्हटल्यानंतर तरी तयारी पाहिजे, सगळ्याच गोष्टीची तयारी पाहिजे. आणि ही तयारी जेव्हा आपण करतो तेव्हा आपण पुढची प्रोसेस करू शकतो, त्यामध्ये बराच वेळ आपला गृहिणींचा जातो. माझ्याकडे हे जे मटर होते हे मटर फ्रोझन होते, फ्रोझन मटर मी ठेवते. बटाटे आपल्याकडे बरेचदा उकडलेले असतात, एक दोन एक दोन आपण ठेवतोच की कशाला घाईच्या वेळेस कमी येतात.
त्यामुळे बटाटा आणि हा फ्रोझन मटर तयार होता. हा फक्त फ्रीजमधनं काढला आणि पाण्यात टाकला, स्वच्छ केला आणि असा आबडधोबड मी मिक्सरमधनं कुटून घेतला आहे. बस दळून घेतला, कुटायचा म्हणण्यापेक्षा. आणि आता याच्यामध्ये मी हिंग टाकलं, मोहरी टाकली, रंग येण्यासाठी मसाल्याला आपल्याला हळद, आणि हळद आपण जेव्हा टाकतो तेव्हा त्या मानाने आपलं प्रोटेक्शन पण होतं शरीराच्या आतल्या भागाचंही. तर आता यामध्ये मी हा मसाला टाकून घेते, थोडंसं हलवून घेऊया, तेलात सगळीकडे हा मसाला सातळला जाईल. यामधनं हा थोडा मटर मी घालते, एवढा लागेल एवढा मला वाटत नाही, मी एवढा मटर यामध्ये घालते आहे. आणि अर्धाच बटाटा, अर्धा मटर घातला तर अर्धा बटाटा. आपण त्या वाटणामध्ये मीठ घातलेलं नाही हे मी तुम्हाला सांगितलं. बरं, हे सारण आधी करून घेण्याचं कारण हे की हे थंड झालं पाहिजे, नाही तर मग ते आपल्याला भरताना फार त्रास होतो. गरम गरम सारण भरता येत नाही, पारीच्या बाहेर येतं आणि तो म्हणजे पराठा लाटताना फुटतो. आता तो फुटू नये म्हणून हे सगळं केलेलं आहे. आता यामध्ये मला थोडं मीठ घालायचं आहे. आता माझा हा चमचा छोटा आहे, त्या हिशोबाने मी या सारणाच्या हिशोबाने यात मीठ घालते आहे. आणि सारणाला उत्कृष्ट चव येण्यासाठी माझा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे साखर, अर्धा चमचा साखर. मटर कधी कधी गोड असतं तर कधी कधी फ्रोझन मटर आपण खाऊन पाहिला तर लक्षात येईल थोडासा असा जरड लागतो. म्हणजे काय होतं की वरून हिरवा असला तरी तो कोवळा मटर त्यात ते म्हणजे फ्रोझन करत नाहीत, मग त्याची चव एकदम बदलून जाते. म्हणून मग आपण आपल्याजवळ काय इन्ग्रेडियंट आहे साखर, साखर आपण टाकून द्यायची. तर आता हा आलू आणि मटरचा मसाला तयार झाला आहे. यामध्ये फारसं काहीही टाकायचं नाही, याच्या व्यतिरिक्त आपण काही टाकायचं नाही, म्हणजे मिरची कोथिंबीर असं टाकलं आहे. आणि ब्रंचचा ब्रंच झाला, मुलांच्या घरातल्या माणसांच्या पोटामध्ये भाजीचा प्रकारही गेला, पोळीचा प्रकारही गेला. आता मुख्य म्हणजे आपण जेव्हा याची थाळी सजवू तेव्हा याबरोबर आपण बाकीच्या पण गोष्टी खायला देणार आहोत, त्यामुळे नुसतं मटर पराठा केला तरी आपलं काम झालं. बस या मसाल्यावर थोडीशी वाफ आणून घेते.
ही जी कणिक आता मी घेतली आहे ही मी आता भिजवून घेते आणि कणिक भिजवून झाली की मग आपण आपले पराठे करूया. चला तर आपली कणिक भिजवून तयार आहे. बघा ही कणिक मी अशी भिजवली आहे, यामध्ये अशी जाळी दिसते ना तुम्हाला ही, त्यामुळे हा पराठा क्रिस्पी होतो. तर आता आपण पराठा लाटून घेऊया आणि मग मस्तपैकी तव्यावर आपला खमंग पराठा भाजू. पराठा मध्ये एकदम या पारीला पातळ करायचं नाही, ही पारी मध्ये थोडी जाड पाहिजे, कारण आपलं लाटणं त्याच्यावरून फिरतं, मग त्यावेळेस ही पारी फुटायला नको आहे. आणि पराठ्याचा मसाला थोडासा बाहेरून दिसला तर चालतो, पण तो हे व्हायला नको, फुटून बाहेर यायला नको, बस एवढंच आहे. त्यासाठी थोडी काळजी घ्यायची. तव्याखाली मी आता गॅस लावून देते आणि हा पराठा खूप पातळ लाटला जात नाही, हा जाडच लाटायचा असतो. काही लोक पूर्ण मैद्याचं करतात, आपण आता कणिक घेतली आहे, यामध्ये मैदा मी 2च चमचे घेतलेला आहे. मैदा घेण्याचं दुसरं कारण म्हणजे हे आहे की साधारणपणे पराठ्यातनं मसाला बाहेर येत नाही किंवा फुटत नाही, तेवढ्यासाठी तो थोडा मैदा टाकायचा असतो. ती ट्रिक आहे एक प्रकारची, कारण तुम्हाला माहिती आहे की मैद्याला खूप इलास्टिसिटी मैद्यामध्ये म्हणजे ग्लुटन खूप तयार होतं, म्हणून. माझा पराठा लाटून तयार आहे. हा आता मी तव्यावर टाकते.
हा पराठा मी तुम्हाला शेकून दाखवते. आधी थोडा गॅस मी मोठा केलेला आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटरनी शेकू शकता, पण मला हा बटरनी शेकायचा नाही आहे. हा बरोबर घेतला नाही आहे मी, माझा नेहमीचा सराटा बरा. आता हा खालून म्हणजे आपण उलटं टाकलं त्याला थोडं तिथनं मंद गॅसवरच ठेवायचं. हे फक्त आपण बघणार होतो की आपलं किती सारण बाहेर येत आहे ते मला पाहायचं होतं. आता इतके वर्ष झाले मी करते आहे, मला खात्री आहे की ते सारण बाहेर येणार नाही, पण हा मटरचा पराठा हे दिसलंच पाहिजे म्हणून हा भाग आधी इकडनं शेकून घ्यायचा. आता मंद गॅसवर तो भाग होऊन दे. हा असा माझा पराठा खरपूस तयार झालेला आहे. थोडासा मी अजून याला खरपूस भाजून घेते. हा मटर पराठा आपला खालून पण छान झाला आहे. आता हा दाखव.
तर आपला हा मटर पराठा तयार झाला. या मटर पराठ्याबरोबर मी दही ठेवलं आहे आणि हे आंब्याचं गोड लोणचं ठेवलं आहे. मुद्दामून मी पारंपरिक ठेवलं. इथे टोमॅटोची चटणी, हिरवी मिरचीची चटणी तो ठेवलं नाही. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला होता, मग त्याची गरज नाही. पोरांच्या पोटात दही जातं. मी आंब्याच्या लोणच्याचा तुम्हाला लिंक टाकणार आहे. हे आंब्याचं आत्ताच केलेलं लोणचं जे मी तुम्हाला म्हटलं होतं 8 दिवस टिकतं. 8 दिवसापूर्वी मी हे केलेलं आहे, अजूनही हे खराब झालेलं नाही. तर हा मटर पराठा, आंब्याचं लोणचं आणि दही छान झालं एकदम ब्रंचची रेसिपी. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा. आज मुद्दाम आलू मटर पराठा दाखवला कारण काय आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. ब्रंचच्या ब्रंच झालं म्हणजे पोळी भाजी पण गेली पोटामध्ये, दही पण गेलं, लोणचं पण गेलं, पुन्हा सगळ्यांची पोटं भरली, वरण भात करायची काही गरज नाही. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और अपनी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स भेजिए. धन्यवाद.